नमस्कार. आज आपल्याला ह्या पत्रकार परिषदेसाठी आम्ही आमंत्रित जे केलं आहे, आमचा शिवसेना पक्ष आणि पक्षवाढीसाठी उद्यापासून गाव तिथे शाखा अभियान आमच्या पक्षाकडून आम्ही सुरू करतोय. महायुतीची सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये शिवसेना पक्ष आणि पक्षाचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. Sindhudurg जिल्ह्यामध्ये आमचे दोन आमदार आहेत आणि त्या अनुषंगाने जनतेचं आणि इतर पक्षातल्या लोकांचं आमच्याकडे बघायचं दृष्टिकोन हे सकारात्मक होत चाललं आहे. होतंच, पण अजून त्याच्यामध्ये सकारात्मकतेला एक बळ आलेलं दिसतंय आणि त्यामुळे अनेक पक्षप्रवेश येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षात होणार आहेत. गाव तिथे शाखा अभियानाअंतर्गत गावातली संघटना, गावातले बूथ सक्षम करण्यासाठी प्रत्येक बूथवर मतदान कसं वाढेल त्यासाठी पक्षातून विशेष प्रयत्न होणार आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषद, नगर नगरपंचायत या सगळ्या निवडणुका शिवसेना ताकदीने लढणार आणि या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि शिवसेनेचं झंझावत हे तुम्हाला बघायला मिळेल. दत्ता सामंत साहेब आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, संजय आंग्रेजी आमचे उपनेते आहेत. त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये हे अभियान आम्ही राबवणार आहोत आणि मोठ्या ताकदीने आम्ही, जसं मी बोललो, आम्ही उतरणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते चित्र दिसेलच, कारण का कधीही निवडणुका लागतील, जिल्हा परिषद असेल किंवा इतर कुठल्याही, आम्ही तयार आहोत. पण आमचं काम बघून, आमच्या सरकारचं काम बघून, आमच्या नेत्यांवर विश्वास ठेवून अनेक जण आमच्याकडे यायला उत्सुक आहेत, थांबले आहेत, कुंपणावर आहेत.
या सगळ्यांना घेऊन आम्ही आता एकत्र काम करणार पक्षवाढीचं. आणि जिल्ह्यामध्ये शिवसेनेला जो वाव आहे वाढण्याचा, तो किती प्रमाणात आहे हे तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेलच. आम्ही महायुतीचा एक घटक आहोत, ती भावनाही आहे, तो विचारही डोक्यात आहे. पण शिवसेना हा पक्ष आम्ही जो काय आम्हाला आदेश आलाय आणि आमच्या आम्हाला स्वतःलाही ती पावलं टाकावीच लागतील, कारण का लोक शिवसेनेकडे मोठ्या आशेने आता बघायला लागलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबांचं मागचं अडीच वर्षाचं काम मुख्यमंत्री म्हणून अनेक योजना त्यांनी यशस्वीपणे राबवल्या, त्याचा फायदा आम्हाला महाराष्ट्रभर महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी झालं. आणि आज जिल्ह्यामध्ये पण असं चित्र आहे की चारी बाजूनी आम्हाला शिवसेनेत यायचं आहे, आम्हाला शिवसेनेत काम करायचं आहे, अशी तळागाळातल्या माणसांची आता एक भावना तयार झाली आहे. हा पक्ष आपल्यासाठी लढतो, उभा राहतो, सामान्य जनतेचे प्रश्न हाताळतो. शासन दरबारी आपण ह्या पक्षाच्या माध्यमातून आपली कामं होतील ही भावना जी तयार झाली आहे, त्या भावनेचा आदर करून येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिवसेनेला गावागावापर्यंत तर पोचवणारच आहोत. पण जसा पक्ष आमच्या नेत्यांना सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत आहे तसा पक्ष आम्ही ह्या जिल्ह्यात उभा करणार आणि मोठ्या ताकदीने येणाऱ्या सर्व निवडणुका लढवणार, एवढं या आज निमित्ताने मी आपल्याला सांगतो.